तर मित्रांनो, आज गणपतीची कलरिंग पूर्ण झालेली आहे, त्यासाठी आज चाललेले आहेत दुसऱ्या शेडवर. राम राम मंडळी. मंडळींनो, मित्रांनो, आज काय गणपती करायला गेलो नाही, आज करायची आहे फवारणी. सोयाबीनवर खूप आळी पडली. बघा, चेक पानं खाऊन टाकली आणि शेंगा पण खायला लागली. तर याच्यावर आता औषध मारल्यामुळे दिसणं आले. त्या साईडला खूप आहेत आळ्या. तर हे आहे आपलं औषध, सरपंच कोराजन आणि बुरशीनाशक कोणतं आहे की मला माहीत नाही. सरपंच आणलेले आहे एक. मित्रांनो, एका औषधाचं होत नाही पाणी, त्यामुळे आपण आता त्याला काय करूया तर मस्तपैकी त्याचं पाणी करून टाकूया बुरशीनाशकचं. तर हे बघा मित्रांनो, कशा आळ्या आहेत. तर बघायला गेलं तर दिसत नाही आता, पण हे बघा सोयाबीनचे पानं आणि शेंगाला टोचायला सुरुवात केलं. तर तर हे बघा कशा आळ्या आहेत, भयानक आळ्या पडल्या आता. तर हे बघा कशा पडायला लागल्या, फवारणी केली खाली. दाटच्या दाटाळी आहे, जशी काही शेंगा लागल्या आणि आळ्या पडल्या आता. मित्रांनो, आज सकाळी सातला आलो शेताकडं. दहा वाजेस्तोवर फवारणी करायची, दहाच्या नंतर जायचं आपल्याला गणपतीकडं कलरिंग करायला. तर आपल्या मागं आज काही काम नाही जास्त. हे जे बुगदी आहे हे काही इगर नाही आली लवकर, याचं काही आपण केलं नाही पाणी आज. तर याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकायचं. दहा वाजेस्तोवर करायची झाली तेवढी, दोन तीन ढिले दोन तीन ढिले होणार नाहीत. तर हे एक राहिलं खालचं, तर याला मस्तपैकी आपण टाकूया पाण्यामध्ये. याला पंप खाली तर जर आपण मस्त याला पाणी करून घ्यायचं, एवढंच काम आहे. आणि पंप उचलून द्यायचं, औषधी टाकायचं. आज काय पाणी मिनी आणायचं नाही आपल्या मागं, कारण भाऊ आणत आहे पाणी आज. मला आणायला लागते मात्र आता नाही, पुन्हा सम वरच्या ढिल्यात गेले, दूरच्या दूर असले की आपल्याकडे मागे येते पाणी, जवळ असले की नाही, असं आहे.
आता झालं याचं पाणी मित्रांनो. तर मित्रांनो, आज गणपतीची कलरिंग पूर्ण झालेली आहे. त्यासाठी आज चाललेले आहेत दुसऱ्या शेडवर, कारखान्याहून डायरेक्ट शेडला. तर ही पहिली टाली आहे. तर आम्हाला आज दोन चार टाल्या नेऊन ठेवायच्या आहेत दुसऱ्या शेडवर. आठ गणपती आहेत तिथं, आता आठ आठच बसायला, जास्त नाही बसत.